या कूकरचे झाकण लावताना हे झाकण हँडलशी काटकोनात धरून कूकरच्या आत झुकवावे व हँडल जवळ घेऊन कडी लावावी. नमस्कार, आज आपण अनबॉक्स करणार आहोत Hawkins stainless steel pressure cooker. हा दोन litre stainless steel induction base pressure cooker आहे. हॉकिन्सची एक विशेषता आहे, हॉकिन्सचे कोणतेही उत्पादन उत्तम दर्जाच्या पॅकिंगमध्ये असते. हा बॉक्स देखील छान आहे. कूकर संदर्भात पूर्ण व खरी माहिती बॉक्सवर दिलेली आहे. बॉक्सच्या आत सुरक्षित वेगळे कार्डबोर्ड पॅकिंग मिळते. खाली कूकर तर असणारच, पण कुकरच्या पुढ्यात देखील अधिकचे पॅकिंग दिलेले आहे. ट्रान्सपोर्टमधून देखील कूकर सुरक्षितपणे घरात पोहोचेल याची दक्षता घेतली आहे कंपनीने. कार्ड पॅकिंगमध्ये आपल्याला मिळते कुकरमध्ये बनवता येणाऱ्या विविध पाककृतींचे माहिती पुस्तक हिंदी व इंग्लिशमध्ये. याशिवाय मिळते गॅरंटी कार्ड. या कुकरची पाच वर्षांची गॅरंटी आहे, पण प्रत्यक्षात हॉकिन्स कूकर कंटाळा येईपर्यंत टिकतात असा माझा अनुभव आहे. तरी देखील कुकरचा काही प्रॉब्लेम आलाच तर संपूर्ण भारतातील सर्व्हिस सेंटरची माहिती या पुस्तिकेत आहे. हे आहे कुकरचे झाकण. कुकरची शिट्टी कार्डबोर्डवर पिन करून ठेवलेली आहे. कुकरचे झाकण स्टेनलेस स्टीलचेच आहे. झाकणाला हीटप्रूफ हँडल आहे. गरम कुकर हाताळताना चटके बसणार नाहीत. सेफ्टी वॉल कुकरची सुरक्षितता वाढवतो. सेफ्टी वॉल कायम हँडल पट्टीच्या खाली असतो. कुकरचा वॉल फुटला तर कुकरच्या आतील पदार्थ छतापर्यंत वर उडत नाहीत. वॉलवरील हँडल पट्टीमुळे वर उडणाऱ्या वाफ व पदार्थांना थोपवणे शक्य होते. कुकर झाकणाचे हे हँडल कायम सैल असते. कुकरचे झाकण व्यवस्थित पॅक करता यावे म्हणून हे कधी टाईट किंवा फिक्स करण्याचा प्रयत्न करायचा नाही. गॅस्केट झाकणाच्या खाचेत व्यवस्थित फिट होते. रोज वापरात ती रफली घासली जात नाही किंवा ओढाताण होत नाही, त्यामुळे दीर्घकाळ टिकते. कुकरमध्ये आपल्याला स्टीलची एक प्लेट देखील मिळते. ही फारच उपयोगी पडते जेव्हा आपण एखादा भाताचा डबा कुकरमध्ये शिजवतो. कुकर वापरण्यापूर्वी कमीत कमी एवढे तरी वाचावे. कुकर आपण सुरक्षितपणे वापरू शकतो. संपूर्ण स्टेनलेस स्टीलचा हा कुकर आहे. स्टीलची क्वालिटी नजरेत येतेच आहे, वेगळे काही सांगायची गरजच नाही. कुकरचा तळ विशिष्ट पद्धतीने वळवलेला आहे, यामुळे कुकर आतून व बाहेरून साफ करण्यास फार सोपे जाते. कुकरला जाड सँडविच बेस आहे. या बेसमुळे कुकर लवकर व एकसमान गरम होतो. तळाला जळत नाही, काळे डाग येत नाहीत, भाज्या यात शिजवल्या तरी करपत नाहीत. या सँडविच बॉटममुळे हा कुकर आपण गॅस व्यतिरिक्त इंडक्शन, हॅलोजन, इलेक्ट्रिक, सिरॅमिक अशा विविध इंधन पर्यायांवर वापरू शकतो. यामुळे जर परदेशात वापरायचा असेल तर हा हॉकिन्स स्टील कुकर उत्तम आहे. कुकरचे हँडल, स्क्रू, वरचा नॉब सर्व अगदी काही योग्य दर्जाचे आहे.
या कूकरचे झाकण लावताना हे झाकण हँडलशी काटकोनात धरून कूकरच्या आत झुकवावे व हँडल जवळ घेऊन कडी लावावी. कूकरचे झाकण काढताना हीच क्रिया विरुद्ध करावी. परदेशात वस्तू नेताना वजनाचा विचार करावा लागतो. या हॉकिन्स स्टेनलेस स्टील कूकरचे वजन दीड किलोच्या आसपास आहे. या कूकरच्या आत फारच लहान भांडे मावू शकते. कूकरची उंची चार इंचापेक्षा थोडी कमीच आहे. हा दोन litre Hawkins stainless steel cooker आहे. दोन ते तीन जणांच्या फॅमिलीसाठी ठीक आहे. हॉकिन्स कूकर साधारणपणे एम आर पी किमतीवर मिळतो. क्वचित थोडा डिस्काउंट मिळू शकतो. दरवर्षी याची किंमत वाढतच जाते. करंट किंमत जाणू शकता व्हिडिओच्या खालील डिस्क्रिप्शनमधील लिंकवर. किंमत कितीही असली तरी हॉकिन्स हा पैसे वसूल कुकर आहे असा माझा अनुभव आहे. आपला अनुभव जरूर सांगा खाली कॉमेंटमध्ये व विविध उत्पादनांची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.